समुद्रकिनारी योगा करणं एका तरुणीच्या जीवावर बेतलेलं आहे. समुद्रकिनारी वावरत असताना योग्य खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक असतं, अन्यथा आपली एक चूक आपल्या जीवावर बेतू शकते. अनेकदा समुद्रकिनारी होणाऱ्या अपघातांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral केले जात असतात. सध्या अशाच एका व्हिडिओची सर्वत्र चर्चा होत आहे, ज्यामध्ये चोवीस वर्षीय तरुणी एका खडकावर योगाभ्यास करत असताना मात्र तिच्या जीवावर बेतलेलं आहे. नेमकं घडलं काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. कामिला बेल्यात्स्काया असे या तरुणीचं नाव असून रशिया येथील नोवोसिबिर्स्क येथील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. समुद्रकिनारी एका खडकावर योगाभ्यास करत असताना एका महाकाय लाटेनं एका क्षणात होत्याचं नव्हतं करून टाकलं. अचानक आलेल्या मोठ्या लाटेसह ही तरुणी समुद्रात वाहून गेली. काही कळण्याआधीच ती दिसेनाशी अशी झालेली आहे. हा अपघात कॅमेरामध्ये कैद झाला आहे. धक्कादायक व्हिडिओमध्ये समुद्राच्या महाकाय लाटेने तिला समुद्रात खेचल्यानंतर ती जगण्यासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. बेल्याकात्शा ही आपल्या प्रियकराबरोबर सुट्टीचा आनंद घेण्यासाठी तिथे गेली होती. सोशल मीडियावरती कामिलाने आपल्या शेवटच्या पोस्टमध्ये कोह सामुई हे पृथ्वीवरील सर्वोत्तम ठिकाण आहे आणि त्या ठिकाणाला तिनं घर मांडलं आहे असं वर्णन केलं होतं. मात्र तिथं योगाभ्यास करत असताना मात्र एका लाटेनं तिच्या जीवावर बेतलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य इतकंच आहे की समुद्रकिनारी वावरत असताना आपली खबरदारी, स्वतःची काळजी घेणं किती गरजेचं आहे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.